एक दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मराठी, मी मराठी.
जे मुख्याध्यापक आहे यांना सुद्धा काळं फासू.
सामोपचाराने विषय सोडवला पाहिजे होता मॅडमने, पण तसं न करता त्यांनी जी कृती केली ती अतिशय निंदनीय आहे असं मला वाटतं.
त्या विद्यार्थ्यांना, सर्व विद्यार्थ्यांना शाळेच्या बाहेर पाठवून त्यांना घरी पाठवून दिले आहे. म्हणजे त्या विद्यार्थी ते विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहिलेले आहे. गेल्या आठ चार पाच दिवसापूर्वीच एन के नारखेडे हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांनी वीस ते पंचवीस विद्यार्थी हे काही वेळ उशिराने पोहोचल्यामुळे एन के नारखेडे येथील ज्या मुख्याध्यापक अध्यापिका आहे बढे आणि भोळे मॅडम यांनी त्या विद्यार्थ्यांना शाळेच्या बाहेर थांबवून त्यांना पनिशमेंट केलेली आहे. एखादा जर काही विद्यार्थ्यांना काही कारणास्तव जर ते उशिरा आले तर त्यांना पनिशमेंट देण्याऐवजी त्यांच्या त्यांना आतमध्ये वर्गामध्ये बसून त्यांच्या पालकांशी चर्चा करायला पाहिजे होती, परंतु त्यांनी तसं न करता त्या विद्यार्थ्यांना सर्व विद्यार्थ्यांना शाळेच्या बाहेर पाठवून त्यांना घरी पाठवून दिलं आहे. म्हणजे त्या विद्यार्थी ते विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहिलेले आहे. आम्ही त्या शाळेचे जे मुख्याध्यापक आहे यांना सुद्धा या I I B एनच्या माध्यमातून सांगू इच्छितो, यापुढे जर असे प्रकार जर लक्षात आले तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने आम्ही त्या जे मुख्याध्यापक आहे यांना सुद्धा काळं फासू असं आम्ही या निवेदनाच्या बाबतीत आणि गट शिक्षणाला आम्ही सांगितलेलं आहे.
सागराने धैर्य दिले अन शिवबाने शौर्य दिले. उठ बघ तुला आता मागे नाही हटायचे, अवघड शिखराला आता आहे गाठायचे. जाऊ चल आता नव्या क्षितिजाकडे. मराठी पाऊल पडते पुढे.
मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.